आप मेरे पे भरोसा रखो, अमित शहाजींनी केला शब्द पूर्ण, दादारावजी केचे यांना मिळाली उमेदवारी. माजी आमदार दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर होताच आर्वी येथे कार्यकर्त्यांचा जल्लोष, फटाक्याची आतिषबाजी. आर्वी मतदारसंघातील माजी आमदार दादारावजी केचे यांना विधान परिषदेची उमेदवारी पक्षाने जाहीर केल्याबद्दल त्यांच्या समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करून व मोठ्याने नारे देऊन आपला जल्लोष छत्रपती शिवराय चौकात साजरी केला. माजी आमदार दादाराव केचे यांना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर होताच केचे समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. विधान परिषद उमेदवारीचे दावेदार सुधीर दिवे यांच्या समर्थकांना मात्र सुखद धक्का बसला. गेल्या काही दिवसाआधी आष्टी आर्वीचे भाजप पदाधिकारी शिष्टमंडळाने नागपूरला जाऊन हाय कमांडला साकड घालून विधान परिषद उमेदवारी दिवे यांनाच मिळावी याकरता जोरदार मागणी केली होती. परंतु दादाराव केचे यांना उमेदवारी मिळाल्याने आता आर्वी विधानसभा क्षेत्रात दोन आमदार तर एक खासदार झाले. त्यामुळे जनतेमध्ये सुद्धा अतिशय आनंदाचे वातावरण पसरले आहे. येत्या काळात आर्वी विधानसभा क्षेत्रात विकास होण्याचा सुवर्णकाळ सुरू होणार असे चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या रिक्त असलेल्या जागेवर महाराष्ट्र राज्य सरकार पोटनिवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपतर्फे तीन लोकांना संधी मिळाली. संदीप जोशी, संजय केणेकर आणि आमदार दादाराव केचे यांचा समावेश आहे. उद्या अर्ज दाखल करायचा आहे. दादाराव केचे यांना विधानसभेच्या वेळी तिकीट नाकारण्यात आले होते, म्हणून त्यांची आता विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. विधान परिषद पोटनिवडणुकीत भाजपच्या वाट्याला 3 जागा आल्या आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रत्येकी एक जागा लढवणार आहे. काल शनिवारी केचे यांना माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात बोलावून घेतले. उमेदवारीसाठी आवश्यक ती कागदपत्रे आहेत का याची शहानिशा केली. ती सर्व चेक झाल्यावर दादाराव केचे यांनी त्यांच्या एका सहकार्यासह त्यांनी नागपुरात बोलावून घेतले. दोघेही सर्व तयारी करून मुंबईस पोहोचले. केचे यांना उमेदवारी अधिकृत जाहीर झाल्याचे कळले. 4 महिन्याची धगधग वाढविणारी प्रतीक्षा संपुष्टात आली. मुंबईवरून बोलताना ते म्हणाले की मला माझ्या नेत्यावर विश्वास होताच, तिकीट मिळणार याची खात्री होती. माझी निष्ठा फळास आली. उद्या 17 मार्च रोजी अर्ज दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांना झालेला आनंद लपून राहिला नाही.